गोष्ट आहे महाराज, कावळा वेगळा आणि डोमकावळा वेगळा. डोमकावळ्यापासून सावध राहा बरं माधवराव. ते आपल्याच गाडीत राहतात, आपल्याच गाडीत खातात आणि प्रचार दुसऱ्याचा करतात, त्याला डोमकावळा म्हणतात. काय म्हणतात? डोमकावळा. आपल्याला भीती परक्यापासून नाहीच आहे, आपल्याला भीती जवळ राहणाऱ्यापासून आहे महाराज, बरोबर आहे का नाही? खातात आपलं, राहतात आपलं, आणि आपल्या सगळ्या गुप्तचर विभागाच्या बातम्या ते काय देतात? विरोधी पक्षाला देतात. म्हणून आपल्यासोबत कोण ठेवायचं? माझा एक मित्र आहे कीर्तनकार, हुशार आहे तो, महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार आहे. तो मला नेहमी म्हणतो, का रे तू तुझ्यासोबत सगळे मेंटलच लोक ठेवतो. <laughs> म्हणलं येड्यात माणूस हुशार असतो. म्हणलं हुशार जर सोबत ठेवला तर तो कधी घात करायला काही सांगता येत. येडे संघ ठेवल्यानंतर थोडं डोकं दुखतं पण त्रास नाही काही, गोळी घेता येते. पण हुशार माणसाचा कधी घात करतील काही सांगता येत नाही. म्हणून आपल्या आजूबाजूचे लोक, आपल्या गाडीचा ड्रायव्हर कोण आहे, आपल्या गाडी मागं पाठीमागं बसणारा कोण आहे, आतापर्यंत जेवढे अरे छत्रपती संभाजी राजांचा घात सुद्धा जवळच्यांनीच केलाय, छत्रपती शिवाजी महाराजांचा घात जवळच्यांनीच केलाय. अरे बाहेरच्या माणसाला तुमचं आतलं काही माहीतच नाहीये. तुम्ही कशानं दुःखी आहे बाहेरच्या लोकांना नाही माहित नाहीये. तुमची कमजोरी काय आहे बाहेरच्या लोकांना नाही माहित. तुमची कमजोरी काय आहे तुमच्या जवळच्या लोकांना आहे. म्हणून तुमच्या आजूबाजूचे लोक थोडे विचार करून ठेवले पाहिजेत महाराज, बरोबर आहे का नाही? अरे काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजूबाजूचे लोक असतील हो. शिवा काशीदाला माहित होतं की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐवजी जर ह्या डोलीत बसलो तर अवघ्या काही तासाने, अवघ्या काही मिनिटाने माझा घात होणार आहे. मला नारदाच्या गादीहून सांगायला स्वाभिमान वाटतोय महाराज, छत्रपती महाराष्ट्रापुरते द्या सोडून, भारतापुरते द्या सोडून, जगात सुद्धा माझ्या छत्रपती सारखा राजा होणार नाही का? अरे ज्या माणसासाठी ज्या माणसासाठी लोक सहज मरण हातात घेत होते महाराज, ज्या माणसासाठी अरे तान्हाजी मालुसरेंना माहित होतं, बाजीप्रभूंना माहित होतं आम्ही मरणार आहे, पण ज्या राजासाठी लोक हसत हसत मरणाला कवटाळत होते, काय ताकद असेल माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाची, त्या राजासाठी लोक मरत होते महाराज. इथं नुसते देशीच्या बाटलीवर आणि कोंबड्याच्या टांगेवर लोक मॅनेज होतात हो. कसं होणार महाराज? कठीण तळा झालाय, अवघड झालंय. छत्रपती संभाजी राजे ज्यावेळेस तुमच्याकडून पाहत असेल ते म्हणत असेल यांच्यासाठी मी देहाचं बलिदान दिलं नाही, लोक दोन दोन हजारावर मॅनेज होतात. सगळ्यात कमी किंमत माणसाची काढली महाराज लोकांनी. चांगली म्हैस जर गेली ना गंगा बाजारात गेल्या, आपली किंमत दीड लाख. त्या नंदुरबारला त्या घोड्याचा बाजार भेटतो, तिथं मी काल एक ॲडव्हर्टाईज पाहिली की पन्नास लाखात एका घोडी गेली महाराज, एवढी सुंदर घोड्याला पन्नास लाख देतात लोक. इंग्लिश कुत्रं जर घ्यायला गेले तर पन्नास हजार किंमत आहे. चांगली जर गावरान कोंबडी खायला गेले तीन तीन हजार रुपये किंमत आहे. मग कोंबडीची किंमत तीन हजार, कुत्र्याची किंमत पन्नास हजार, म्हशीची किंमत दीड लाख, घोड्याची किंमत पन्नास लाख आणि तुमची किंमत दोन हजार.
लिहून ठेवा माझं एक वाक्य तुम्ही काळजावर. जोपर्यंत या देशातला नागरिक पैसे घेऊन मतदान करतो तोपर्यंत या देशातल्या लोकांनी विकासाची अपेक्षा कधीच करायची नाही गड्या. विकासाला महत्वच राहिलेलं नाहीये ना. एका आमदाराने मला सांगितलं, म्हणे महाराज इथं ना काम नाही तर राम, इथं फक्त दाम चालतो. काय चालतो? ना राम ना काम, इथं काय चालतो? दाम. अजिबात नाही. अरे कधीतरी थोडा गोष्टीचा विचार केला पाहिजे. पाच हजार रुपये बक्षीस दिल्या जाईल. आता कावळा पकडणं एवढं सोपं आहे का महाराज? कठीण तळा आहे. एक आंधळा मनुष्य गंगेवर स्नानासाठी गेला. आता डोळेवाल्यांनाच कावळा भेटत नाही, आंधळ्याला कधी भेटलो? आणि त्या आंधळ्याने देवाचं चिंतन सुरू केलं. श्री अनंता मधुसूदन हात वर केले, त्याच्या मनी नाही ध्यानी नाही. आंधळ्याचं नशीब एवढं चांगलं की ते कावळा सापडला. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? जे कधी ना निवडून येणारे लोक या टायमाला निवडून आले म्हणजे आंधळ्यात कावळा सापडला असंच झालं ना महाराज हे. बरोबर आहे का नाही? अहो ज्यांना ग्रामपंचायतला पाचशे मतदान नाही ते तीस तीस हजारांनी निवडून येणं सोपं आहे का महाराज? आपणही आता तीस वर्ष झाले राजकारण, आणि मी तर त्यातला <laughs> एक नंबरचा आहे, मला सगळं माहिती आहे. बरोबर आहे का नाही? ऐका, तिकडे जाऊ नका तुम्ही कीर्तनाकडे. आंधळ्याच्या हातात कावळा सापडल्याबरोबर आंधळा एवढा खुश झाला महाराज, पाच हजार भेटणार आहे, वा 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 वा, आजी सोनियाचा दिन. फुकटचे पाच हजार आहे ना. पण आंधळ स्वार्थी होतं. काय होतं? आंधळ स्वार्थी होतं. आंधळ्याने विचार केला, सकाळचे आठ नऊ वाजले, एक कावळा सापडला, दुपारी चार वाजायला जर अजून दोन चार सापडले तर कसे बी आपण दहा वीस हजार घेऊन जाऊ शकतो. मग आंधळ्याने काय केलं पहा ना, आंधळ्याने तो कावळा घेतला आणि बगलात ठेवला. कुठे ठेवला? बगलात ठेवला. आंधळ्याने तो कावळा घेतला आणि बगलात ठेवला आणि दुसरा कावळा पकडण्यासाठी हात वर केले. आंधळ्याने तो कावळा घेतला आणि कुठे ठेवला? बगलात ठेवला आणि दुसरा कावळा पकडण्यासाठी हात वर केले. पहिले गेलो निघून. आता किती चातुर्मास केले म्हणजे महाराज सांगतात, तसा आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा नर एक एक येऊनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देहाचा. अरे एका हिंदी कवीचं वर्णन आहे, माणूस जन अनमोल रे, मिट्टी में न कोल रे, अब तो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. एकदा नरदेह मिळालेला आहे ना महाराज, तर या संधीचं सोनं करा, वेळ नका वाया घालू. माझी सर्वांना विनंती आहे. अरे कोणाच्याही पुण्यतिथीला गेले, कोणाच्या दसक्रिया विधीला गेले, कोणाच्या वर्षश्राद्धाला गेले, की तिथं बसले बसले हात विचार करत जा. आमच्या पंजाबरावांच्या तुम्ही पुण्यतिथी निमित्त उपस्थित सर्व माझ्या माता माऊल्या पुरुष मंडळी, आपण कीर्तनातून एवढाच आदर्श घ्या की पंजाबरावांनी काम एवढं चांगलं केलं की त्यांचं पंचवीसावं पुण्यस्मरण आहे. आपण कमीत कमी आपली दशक्रिया विधी तरी घरच्यांनी घातली पाहिजेत.
आपली पहिलं तरी पुण्यस्मरण झालं पाहिजेत ना महाराज. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, जीवन जगत असताना जीवन चांगलं जगा गड्यानो. परत परत या गोष्टी नाहीये. अरे गाडी येण्यापूर्वी माणसाने बस स्टॉपवर गेलं पाहिजे. गाडी निघून गेल्यानंतर बस स्टॉपवर काय जाऊन फायदा आहे? एवढे लोक अहंकारामध्ये, एवढे लोक तंद्रीत आहे महाराज, मला तर हसू येतं. काही काही लोक म्हणतात महाराज मी जर मेलो ना, भाषा फार कशी असती महाराज, मी जर मेलो ना तर असं समजा आमच्या गावचा सप्ताहच बंद पडला. तू मरून बघ ना एकदा, लोक तुझ्यापेक्षा चांगला सप्ताह करतात. काही लोक म्हणतात महाराज मी जर मेलो ना तर आमची ग्रामपंचायत चालूच शकत नाही. ओ येडा, तू मरून तर बघ, तुझ्यापेक्षा लोक चांगली ग्रामपंचायत चालवायचे. हे जुने लोक म्हणायचे इंदिरा गांधी गेल्या भारताचं कसं कुठं काय झालं. इंदिरा गांधी गेल्या तर सोनिया गांधी आल्याच ना, सोनिया गांधी गेल्या मोदी साहेब आले, उद्या तेही जातील आणि कोणी कोणीतरी येणार आहे. ज्याच्यात नित्य बदल होतो, जिथं कोणा वाचून काही राहत नाही त्याला जग मानतात. जो अहंकार आहे तुमच्या मनामध्ये, अरे कोण आहे तुम्ही आणि मी? लोक म्हणतात की माझ्यासारखा हुशार, माझ्यासारखा बुद्धिमान जगात कोणीच नाही. मला एवढंच उदाहरण सांगायचं, भारतरत्न लता दिदी मंगेशकरांचं नाव तुम्ही सगळेजण ऐकून आहात. पन्नास हजार गाणे गायले महाराज त्या मायमाऊलीने. किती? कोणीही पसायदान गाऊ द्या, पण त्या मायमाऊलीने जेवढं पसायदान गायलं तेवढं सुंदर जगाच्या पाठीवर कोणाला जमलं नाही महाराज. पसायदानाला काय त्याला बरोबर आहे का नाही? मला एवढंच सांगायचं, ती माय माऊली ज्या दिवशी मेली त्या दिवशी फक्त एक दिवस भारतीयांनी तिचं स्टेटस ठेवलं. किती दिवस ठेवलं? किती दिवस? मग भारतरत्न पुरस्कार असणाऱ्या माणसाचं स्टेटस लोक एक दिवस ठेवतात. तुम्ही घरी जाऊन पहा तुमचं माझं स्टेटस काय आहे. कोण ओळखतंय महाराज आपल्याला? अरे आपल्याला घरात बायको आंघोळीला पाणी टायमावर टाकत नाही, आपलं कोण स्टेटस ठेवणार आहे महाराज? तुम्ही तंद्रीत जगू नका. एका हिंदी कवीचं वाक्य आहे, एक दिन निकले सैर करने मन में कई अरमान थे. काय गोड बोललाय तू पहा. एक दिन निकले सैर करने मन में कई अरमान थे, एक तरफ हरियाली थी और एक तरफ स्मशान थे, पैर के तले छुपी हड्डी हड्डी के ये बयान थे, अरे चलने वाले चल संभल कर हम भी कभी इंसान थे. वेड्या, अहंकार करताच कशाला? ज्या दिवशी तुम्हाला मिस कॉल येईल ना महाराज त्या दिवशी, आणि नाहीच ना तुमचं देह हे काळाचे धन, तेथे मनुष्याचे काय आहे, म्हणून जाणाऱ्या गोष्टीविषयी विचार करूच नका. एका ठिकाणी महाराज किती गोड सांगतात पहा. हा देह जाणार जाणार काळोबा खाणार, जाणार जाणार त्याशी काळोबा खाणार, देह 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 जाणार जाणार त्याशी काळोबा खाणार.
देह जाणार जाणार तशी काळोबा खाणार. बसणारे मंडळी, काळाची उडी आपल्यावर पडण्याच्या अगोदर माणसानं सावध झालं पाहिजे. सगळ्या गोष्टीला भेतोय मनुष्य, मरणाला का भेट नाही, कर्माला का भेट नाही? अरे कर्म करताना चांगलं केलं पाहिजेत महाराज. काय या मोठ्या मोठ्या लोकांचे आपण वाढदिवस साजरे करतो, पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. मला बसणाऱ्या मंडळीला एवढंच सांगायचं, का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मोत्सव साजरा करतो, का त्यांची पुण्यतिथी साजरा करतो? याचं कारण असं आहे, या महाराष्ट्राचा इतिहास आहे, ज्या लोकांनी जीवनभर फक्त समाजाचं काम केलं त्याच लोकांची आठवण हे लोक करतात. नाही तर कोणाची आठवण करायला लोक काय तयार आहे? हजारो लोक दररोजचे मरतात आणि मुंग्यासारखे हजारो जन्मतात आणि हजारो मरतात. मग प्रत्येकाची पुण्यतिथी होती, प्रत्येकाची जयंती होत नाहीये. मरून सुद्धा जर जिवंत राहायचं असेल तर जीवनभर लोकांच्या अडचणीत उभे राहा. मरून सुद्धा जर जिवंत राहायचं असेल तर लोकांचे काम करा. मरून सुद्धा जर जिवंत राहायचं असेल तर होईल तोपर्यंत या हाताने चांगलं होईल तेवढं करा. अरे बसणाऱ्या सर्व मंडळी, माझा छोटासा प्रश्न आहे, बसणाऱ्या लोकांना तुमच्या पंजोबाचं नाव माहित नाही गड्यांनो. पंजोबाचं असेल तर खापर पंजोबाचं माहित नाही, खापर पंजोबाचं माहित असेल पण टपर पंजोबा तर मलाही माहित नाही, तुमचं काही सांगता येत नाही. टपर पंजोबाचं एखाद्याला माहित असेल पण चपर पंजोबा, अरे मग ज्या पंजोबाने तुमच्यासाठी जमीन कमवून ठेवली, गाव कमवून ठेवलं, नाव कमवून ठेवलं, प्रॉपर्टी कमवून ठेवली, त्या पंजोबाचा साधा फोटो नाहीये तुमच्या आणि माझ्या घरात. चारशे वर्ष झाले माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाला जाऊन, असं घर नाहीये की त्या घरामध्ये माझ्या छत्रपतीचा फोटो नाहीये. असं घर नाहीये की त्या घरामध्ये माझ्या धर्मवीर संभाजीराजांचा फोटो नाहीये. असं घर नाही की त्या घरामध्ये ज्ञानोबाराय तुकोबारायचा फोटो नाहीये. असं घर नाही की त्याच्यामध्ये अहिल्याबाई होळकरांचा फोटो नाही. याचं कारण काय? या लोकांनी जीवनभर फक्त आणि फक्त समाजाचा विचार केला.
उत्तमाची उरे
कीर्ती मागे उत्तमाची कीर्ती तुका म्हणे का मरणे तिसरे सावता, तुका म्हणे का मरणे तिसरे.